रविवार दिनांक बारा जून रोजी माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली सिन्नर येथील वारकरी भवनात डॉक्टर मोहन पुरी यांच्या भारतीय आयुर्वेद एवं आध्यात्मिक योगपीठ जायगाव व माजी नगरसेवक सोमनाथ पावसे यांच्या संयुक्त विद्यमाने व्यसनमुक्ती मोफत मार्गदर्शन व उपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. ज्येष्ठ नेते सुदाम सांगळे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित या शिबिराचा असंख्य गरजूंनी लाभ घेतला. व्यसनाधीनता हा केवळ आजार नसून ती एक सामाजिक समस्या झाली आहे. व्यसनमुक्त समाज घडवण्यास रुग्णांची इच्छाशक्ती, योग्य मार्गदर्शन व औषधोपचाराची साथ महत्त्वाची असल्याने या शिबिरात आचार्य डॉक्टर मोहन पुरी यांनी रुग्णांचे समुपदेशन तसेच मोफत औषधोपचार केले. रुग्णांना व्यसनमुक्तीची शपथ दिली. शिबिराचा लाभ तालुक्यातील सुमारे एकशे दहा रुग्णांनी घेतला. सर्व रुग्णांना नाकातून औषध देण्यात आले, तसेच एक महिन्याचे औषध मोफत देण्यात आले. शिबिरास माजी आमदार राजाभाऊ वाजे, महाव्यवस्थापक दिलीप कुर्रे, माजी नगरसेवक सोमनाथ पावसे, माजी नगरसेवक श्रीकांत जाधव, माजी नगरसेवक राजेंद्र घोरपडे, ज्येष्ठ पत्रकार सुभाष जाजू, डॉक्टर श्यामसुंदर झळके, अर्जुन गोजरे आदी मान्यवर उपस्थित होते. शिबिराचे प्रास्ताविक वसंत गोसावी यांनी केले, तर सूत्रसंचलन भाऊसाहेब गडाख व आभार राजेंद्र घोरपडे यांनी मानले. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
या ठिकाणी भारतीय आयुर्वेद आणि आध्यात्म योगपीठ जायगाव यांच्यातर्फे व्यसनमुक्ती शिबिर तसेच विविध रोगनिदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या कार्यक्रमाचं कार्यक्रमाचं जे सूत्रधार आहेत जनसेवक माजी आमदार राजाभाऊ वाजे, नगरसेवक माजी नगरसेवक राजाभाऊ घोरपडे, तसेच कर्तव्यदक्ष नगरसेवक पावसे साहेब, त्याचप्रमाणे आमचे मित्र पत्रकार योग गुरु वसंत गोसावी गुरुजी, तसेच ज्येष्ठ पत्रकार सुभाष शेठ जाजू आणि उपस्थित सुदाम शेठ सांगळे, गोजरे गुरुजी आणि या आयुर्वेद अध्यात्म योगपीठाचे प्रमुख आचार्य डॉक्टर मोहन हे सर्व उपस्थित या निमित्ताने आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं व्यसन हा ही व्यसन ही समाजाला लागलेली कीड आहे आणि प्रत्येक घरामध्ये व्यसनाधीन मनुष्याचा संसार कसा उद्ध्वस्त झालेला दिसतो आपण बघतो. त्यासाठी हा व्यसनमुक्त समाज होण्यासाठी भारतीय आयुर्वेद आणि अध्यात्म योगपीठाचे मोलाचे योगदान आहे. अशा शिबिराची समाजात अत्यंत गरज आहे. आपण सामाजिक ऋण फेडताना किंवा सामाजिक बांधिलकी जपताना आपण निरोगी समाज, आरोग्य संपन्न समाज कसा राहील हे बघण्यासाठी किंवा तो राहण्यासाठी आपलं सुद्धा एक नैतिक कर्तव्य आहे. त्यासाठी आपण व्यसना व्यसनमुक्त होण्यासाठी एक चळवळ राबवली पाहिजे, त्यात आपण सहभागी झालं पाहिजे. आता व्यसन म्हणजे काय? तर व्यसन हे आपल्या मनाने सुटलं पाहिजे.
तर जे काही समाजामध्ये हे व्यसनी लोक आहेत, कुटुंबामध्ये व्यसनी लोक आहेत, बिडी पिणारे, दारू पिणारे, गांजा ओढणारे, तंबाखू खाणारे, मिस्त्री लावणारे, तर यांना कळत नकळत ही असं व्यसन यांना जडलेलं असतं. त्यासाठी काही असं स्पेशल त्यांनी मुख्यतः असं जाऊन काही कोणाला काही बदनाम करायचं ह्या उद्देशाने किंवा कुटुंबाला बदनाम करायचं ह्या उद्देशाने असं काही त्यांनी हे व्यसन जडलेलं नसतं त्याला. तर एखादा मित्र राहतो, जे संगत म्हणतो आपण त्याला, मित्राची संगत म्हणा, मग तो एखाद्या वेळेस तो घेतोय, घेतल्यानंतर काय होतं की त्याच्या बुद्धीमध्ये वेगळंच एक असं वळण लागून जातं, त्या बुद्धीला तो एक सवय लागून जाते आणि मग एखाद्या वेळेस आपलं हे जे दररोजचं कर्म आहे, हे आपलं दररोजचं कर्म करत असताना, जीवन जगत असताना आपल्या हातून कळत नकळत काही कामं चांगले होतात, काही कामं वाईट होतात. तर मग जे काही वाईट जे कामं असतात त्याची आपल्याला जाण झाली, त्याला आयुर्वेदामध्ये प्रज्ञापराध म्हटलेलं आहे. एखादा समजा एखाद्याने कुकर्म केलंय तर त्याला ते समजत नाही की मी म्हणजे दुसऱ्याला माहिती नसते, तर मग त्याचं ते आहे ना नेहमी त्याचं मन खात असते त्याला की मी असं केलेलं आहे, मी असं केलेलं आहे. किंवा घरामध्ये एखादा मनुष्य आहे समजा, तर तो कुठंतरी दुखावलेला असतो पत्नीमुळं, त्यांचे घरामधील जे काही बाकीचे नातेवाईक आहेत त्यांच्यामुळं म्हणा, कुठेतरी तो दुखावलेला असतो, त्याच्या मनाच्या विरुद्ध जे आहे हे क्रिया होतंय आणि त्यावेळेस त्याला असं काहीतरी थोडंसं व्यसन केलं, तंबाखू खाल्ला, बिडी ओढली, दारू पिली की त्याला त्या तो जो त्याचा विचार राहतो जे त्याच्या मनाच्या विरुद्ध होतं त्यापासून त्याला काही वेळेसाठी मुक्तता मिळतं. परंतु मित्रांनो, ही मुक्तता ही कायम स्वरूपाची नसतं, ही मुक्तता परमनंट राहत नाही, ही काही विशिष्ट वेळेसाठी असते. तर मग होतं काय की जीवन जगत असताना दररोजच आपल्याला दुःख हे असतंच. जसा दिवस आहे, दिवसभर प्रकाश असतो मित्रांनो, रात्री जे अंधकार पडतो तशा पद्धतीनेच आपलं जीवन आहे. काही जर आपल्या पदरामध्ये सुख पडत असेल तर काही दुःख पण असतं, परंतु त्या दुःखापासून मुक्ती मिळण्यासाठी, दुःख हे प्रत्येकालाच आहे मित्रांनो, प्रत्येकाचे दुःखाचे ओझे सारखेच असतात. असं तुम्ही मुळीच समजू नका की एखादा फार श्रीमंत मनुष्य आहे तर मग त्याचं ओझं फार थोडं कमी झालेलं आहे, तसं काही नसतं मित्रांनो. सर्वांना दुःख असतं. जस जसा दिवस आणि रात्र बारा बारा तासाचा पिरियड आहे तशा पद्धतीचा आपल्या जीवनामध्ये सुख आणि दुःख ह्या दोन्ही गोष्टी ज्या आहेत ह्या यांची सांगड असते, ही चालत असते. तर त्यामुळं आपण दुखी होऊन किंवा आपल्याला आपल्या मनाविरुद्ध काही परिवारामध्ये घटना घडतात तर त्यापासून आपण दुर्लक्ष करायचं मित्रांनो. तर ह्याचा जर तुम्ही तुमच्या मनावर काही बिंबवलं की मी फार दुखी आहे आणि मला हे व्यसन घेतलं की बरं वाटतं, अशा जर तुमच्या काही कल्पना असतील तर त्या तुम्ही डोक्याच्या बाहेर काढा. कारण की तुम्ही जे काही व्यसन करता ह्या व्यसनामुळे समजा आता उदाहरणार्थ बिडी पिणार आहे तर आपल्याला काय पाहिजे, ऑक्सिजन वायू. क्षणोक्षणी आपण काय करतो, प्रत्येक श्वासामध्ये ऑक्सिजन घेतोय आणि कार्बन हा बाहेर सोडतोय. तर जो बिडी पिणार आहे तो काय, त्याचं काय होणार मित्रांनो की ती बिडी जी आहे तुम्ही कार्बन मोनॉक्साईड देता, म्हणजे एखादा पदार्थ जळलेला जर आपल्या शरीरामध्ये जात असेल तर ते फेफड्यांमध्ये तो अडकून जातो, नंतर दम्याचे आजार लागतात. कालांतराने डॉक्टर डॉक्टरकडे आपण ट्रीटमेंट घेतोय, ट्रीटमेंटमध्ये ॲलोपॅथी औषधं घेतात, काही पंप घेतात, काही इंजेक्शन्स घेतात आणि जो काही तो बिडी पिणारा जो व्यसनाधीन मनुष्य आहे किंवा गांजा पिणारा आहे तर तो एकटाच मरतो ना मित्रांनो, एवढं लक्षात ठेवा.
एक डॉक्टर जे जायगावला आहेत, डॉक्टर पुरी, आणि त्यांना मिळालेले त्यांचे एक साथीदार कुरे यांनी एक असा विडाच उचललेला आहे का समाजातल्या ज्या काही घ अशा व्यसनाच्या ज्या घटना आहेत त्यापासून तरुणांनी दूर कसं राहावं, त्यासाठी काय काय औषधं घ्यावी त्याचं मार्गदर्शन करणारे हे दोघं झपाटलेले आहेत. काल संध्याकाळी मी रस्त्याने चाललो होतो, एका रिक्षामध्ये लाऊडस्पीकर लावलेला मी बघितला तर त्या आतमध्ये दोघं डॉक्टर आणि कुरे हे बसलेले होते. यांना तशी काही गरज नाही आहे, पण एक समाजाचं काहीतरी आपण देणं लागतो, समाजाचं आपण काहीतरी हित जपायला पाहिजे, असं एक त्यांनी जे मन मनाला एक कल्पना करून घेतली ती लवकरात लवकर यशस्वी हो आणि आजकालच्या तरुणांनी व्यसनापासून दूर कसं जाता येईल याचा विचार करून औषधोपचार घेण्यास हरकत नाही. मला सांगायला एक आनंद वाटतो का माझे बरेचसे मित्र होते ते सिगारेट ओढायचे, मी त्यांना दहा बारा लोकांना तर सिगारेटपासून मी परावृत्त केलेलं आहे. एक माझे मित्र उपजिल्हाधिकारी होते, त्यांच्या पाठीमागे बोर्ड होता धूम्रपानास सक्त मनाई आहे, परंतु त्यांच्या टेबलावर पेटी नव्हती, सिगारेटचे थोटकं होते. म्हटलं साहेब हे काय चाललंय? ते म्हणजे मला पेटीच लागत नाही म्हणे सिगारेट पेटवायला, सिगारेटला सिगारेट पेटवतो. मी त्यांच्या मागे पंधरा वीस दिवस लागलो आणि त्यांना सिगारेट सोडण्यास भाग पाडलं. त्यांच्या घरच्या पत्नी आणि ते येऊन माझ्या पाया पडायला लागले. म्हटलं माझ्या काही पाया पडू नका. त्यांनी त्यांच्या मनाचा संकल्प केलेला आहे, त्यांनी सिगारेट सोडली, हा आनंद त्यांना गगनात मावेल असा झाला. असे अनेक उदाहरणं आहेत आणि डॉक्टर पुरी आणि कुरे यांनी तर विडाच उचललेला आहे. त्यांचा कार्यक्रम यशस्वी हो.
त्या व्यसनाच्या दृष्टीने अतिशय चांगला हा उपक्रम त्यांनी राबवला आहे. मंचावर बसलेले सर्व सन्माननीय यांनी पावशे आणि डॉक्टर साहेब आणि बाकीची जी सगळी त्यांची साथीदार कंपनी आहे यांनी हा विजयनगरमध्ये उपक्रम राबवला आणि प्रथमतः यांना सगळ्यांना मी माझ्या वतीने धन्यवाद देतो. आणि परमेश्वर कृपेने जायगावमध्ये ते हॉस्पिटल त्यांनी जे बनवलेलं आहे, त्यांची तीस पस्तीस वर्षाची ती तपश्चर्या आहे, तसे अनेक वर्षाचं त्यांचं ते बाकीच्या गोष्टी आहे, परंतु आपल्या तालुक्यामध्ये जे राबवलंय या तालुक्याच्या दृष्टीने, जिल्ह्याच्या दृष्टीने, महाराष्ट्राच्या दृष्टीने आणि डॉक्टर साहेब खऱ्या अर्थाने त्यांनी त्यांचा आश्रम तिथे उभे केलेला आहे. हा इंटरनॅशनल लेवलचा आश्रम आहे. अशी सुविधा आपल्या जवळजवळ भारतामध्ये नाहीये. आणि डॉक्टर पुरींचा त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा सहभाग सांगतो, ते डॉक्टर म्हणून पैसे कमवायचे आणि लोकांना लुटायचे असे त्यांचे विचारधारा नाही. मी अनेक वेळाला त्यांच्या हॉस्पिटलमध्ये गेलेलो आहे. खऱ्या अर्थानं हे सर्वसामान्य लोकांसाठी ते नवरा बायको आणि पुरे आणि त्यांचा संच खऱ्या अर्थानं लोकांची सेवा करण्याची त्यांची प्रवृत्ती आहे असं ठामपणे मी सांगतो तुम्हाला. आणि आपल्या तालुक्यामध्ये अहो दहा पंधरा हजार रुपये पगार कमावणारे लोक, तो काम करतो म्हणून त्यांनी स्वतःनी ठरवलं की मी थोडीशी सिगरेट पिलो, बिडी पिलो, तंबाखू खाली, दारू पिलो की मला झोप चांगली लागते. आपण इथे सर्व बसलेले आहे. पांडुरंग शास्त्रींनी फक्त पाच लोकांमध्ये हा उपक्रम चालू केला होता आणि त्यांचे पाच लाख, दहा लाख, एक कोटी लोक असे जमले होते असं आपल्या सर्वांनी असा ठामपणे विचार केला पाहिजे. या आपल्या देशामध्ये असा उपक्रम कोणी राबवत नाही. यांनी जो उपक्रम राबवलेला आहे हा अतिशय स्तुती करण्यासारखे आहे. आणि त्यांनी मला मला सांगितले काही नाही याच्यामध्ये एक ड्रॉप घेणे आणि मनाने ठरवणे. मी स्वतः पान खात होतो, मी दुसऱ्याचं उदाहरण देत नाही, तंबाखू, पान, सिगारेट पित होतो. मी माझ्या मनाने ठरवलं की आपल्याला ही गोष्ट करायची नाही. मला तीन चार दिवस संध्याकाळ झाली किंवा जेवण केल्यावरती मला कसं तरी असं डॉक्टर साहेब मी बेचैन व्हायचो. अरे मी का बेचैन होतो, का बेचैन होतो? तीन चार दिवस मी बेचैन झालो, पाचव्या दिवशी कमी, सातव्या दिवशी कमी, दहाव्या दिवशी अजून कमी, आणि पंधरा दिवसांनी मला त्याचा विसर पडला आणि आजपर्यंत मी सिगरेट आणि तंबाखूला हात लावलेला नाही.
डॉक्टर साहेब, तसं या सगळ्या जनतेने समोर बसलेले लोक आहेत. हे व्यसन आपल्याला असं जाऊशी का वाटतं, त्याचं औषध डॉक्टरांनी बनवलेलं. तो ड्रॉप घेतल्यानंतर डॉक्टर त्याची आठवण येत नाही असं मला वाटतं. मी काही डॉक्टर नाहीये.
नका करू खराब, नका करू खराब आयुष्य हे मोलाचे, नका करू खराब आयुष्य हे मोलाचे, होऊन व्यसनाधीन भागीदार दुःखाचे. कित्येकांचे उठले घर लेकर बाळ रस्त्यावर, कित्येकांचे उठले घर लेकर बाळ रस्त्यावर, बाबा करतो व्यसन व्यसनाधीन झाला संसार, बाबा करतो व्यसन व्यसनाधीन झाला संसार. आहे तुमच्या हाती बळ मोठे अमृताचे, आहे तुमच्या हाती बळ मोठे अमृताचे, नका करू नासाडी आपल्या या देहाची, नका करू नासाडी आपल्या या देहाची. व्यसन नाही सुटत तुमचे, व्यसन नाही सुटत तुमचे, व्यसनमुक्ती केंद्रात जाऊ, व्यसन नाही सुटत तुमचे, व्यसनमुक्ती केंद्रात जाऊ, व्यसनाधीन आहात तुम्ही, चला आता व्यसनमुक्त हो, चला आता व्यसनमुक्त हो. अनेकांचे जीवन आपण शापित सावलीत नेऊ, अनेकांचे जीवन आपण शापित सावलीत नेऊ. प्रत्येकाचा ध्यास ठेवा, प्रत्येकाचा ध्यास ठेवा, चला व्यसनमुक्त होऊ, प्रत्येकाचा ध्यास ठेवा, चला व्यसनमुक्त होऊ.